तुमचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वाधिक तळी कोणत्या देशात आहेत? तुमचे पर्याय आहेत A Canada, B Russia, C Sweden, D Finland. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी फिनलँड. तुमचा दुसरा प्रश्न आहे, लाल द्राक्षे कोणत्या देशात आढळतात? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B America, C Japan, D चीन. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जपान. तुमचा तिसरा प्रश्न आहे, कोणत्या मासळीला आठ डोळे असतात? तुमचे पर्याय आहेत ए शार्क मासा, बी स्टारफिश, सी ट्युना मासा, डी डॉल्फिन मासा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी स्टारफिश. तुमचा चौथा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वात पहिला कोरोना रुग्ण कोणत्या राज्यात आढळला? तुमचे पर्याय आहेत A Kerala, B Maharashtra, C Delhi, D Punjab. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए केरळ. तुमचा पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही शेतीचे शेत नाही? तुमचे पर्याय आहेत A Nepal, B Singapore, C Bhutan, D Malaysia. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सिंगापूर. तुमचा सहावा प्रश्न आहे, प्लास्टिक कुजून नष्ट होण्यासाठी किती वर्षे लागतात? तुमचे पर्याय आहेत ए चारशे पन्नास वर्षे, बी दोनशे वर्षे, सी शंभर वर्षे, डी पन्नास वर्षे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चारशे पन्नास वर्षे. तुमचा सातवा प्रश्न आहे, पांढऱ्या रंगाचे हत्ती कोणत्या देशात आढळतात? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B Sri Lanka, C Thailand, D Myanmar.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी थायलंड. तुमचा आठवा प्रश्न आहे, कोणती मासळी पाणी न पिता देखील जिवंत राहू शकते? तुमचे पर्याय आहेत ए शार्क मासा, बी गोल्डफिश, सी ट्युना मासळी, डी ब्लेनीज मासळी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ब्लेनीज मासळी. तुमचा नववा प्रश्न आहे, सर्वात जलद उडणारा पक्षी कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए गरुड, बी कावळा, सी कबूतर, डी टिटवी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गरुड. तुमचा दहावा प्रश्न आहे, कोणत्या पक्ष्याचे अंडे सर्वात महागडे असते? तुमचे पर्याय आहेत ए कोंबडी, बी शहामृग, सी हंस, डी बदक. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शहामृग. तुमचा अकरावा प्रश्न आहे, माशीच्या तोंडात किती दात असतात? तुमचे पर्याय आहेत ए दोन दात, बी चार दात, सी सहा दात, डी एकही नाही. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी एकही नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा बारावा प्रश्न आहे, असा कोणता दगड आहे जो पाण्यात बुडत नाही? तुमचे पर्याय आहेत ए ग्रॅनाइट दगड, बी मार्बल दगड, सी स्फटिक दगड, डी प्युमिस दगड. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी प्युमिस दगड. तुमचा तेरावा प्रश्न आहे, सापाच्या विषाचा रंग कोणता असतो? तुमचे पर्याय आहेत ए पांढरा रंग, बी हिरवा रंग, सी पिवळा रंग, डी लाल रंग.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पिवळा रंग. तुमचा चौदावा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे रुग्णालय कोणत्या राज्यात आहे? तुमचे पर्याय आहेत A Maharashtra, B Tamil Nadu, C Delhi, D Gujarat. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गुजरात. तुमचा पंधरावा प्रश्न आहे, भारतात उंदीरांचे मंदिर कोणत्या राज्यात आहे? तुमचे पर्याय आहेत A Gujarat, B Rajasthan, C Madhya Pradesh, D Maharashtra. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान. तुमचा सोळावा प्रश्न आहे, कोणत्या देशात पिवळ्या रंगाचे कपडे घालण्यावर बंदी आहे? तुमचे पर्याय आहेत ए थायलंड, बी चीन, सी मलेशिया, डी श्रीलंका. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मलेशिया. तुमचा सतरावा प्रश्न आहे, हत्ती आपल्या सोंडेच्या आत किती लिटर पाणी धरू शकतो? तुमचे पर्याय आहेत ए पाच लिटर, बी आठ लिटर, सी दहा लिटर, डी बारा लिटर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आठ लिटर. तुमचा अठरावा प्रश्न आहे, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा या मराठी म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए शहाणपण नेहमी उपयोगी पडते, बी अतिशहाणपणाने यश मिळते, सी अतिशहाणपणाने नुकसान होते, डी शहाणा माणूस कधीच चुकत नाही. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अतिशहाणपणाने नुकसान होते. तुमचा एकोणविसावा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वाधिक पोलीस दल आहे? तुमचे पर्याय आहेत A Russia, B Bharat, C चीन, डी अमेरिका.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अमेरिका. तुमचा विसावा प्रश्न आहे, कोणता पक्षी फक्त पावसाचे पाणीच पितो? तुमचे पर्याय आहेत ए चातक, बी मोर, सी हंस, डी कोकिळा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चातक. तुमचा एकविसावा प्रश्न आहे, समोसा खाल्ल्याने कोणता आजार होऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत ए सर्दी, बी ताप, सी बद्धकोष्ठता, डी डोकेदुखी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बद्धकोष्ठता. तुमचा बावीसावा प्रश्न आहे, असा कोणता जीव आहे ज्याला पाच डोळे असतात? तुमचे पर्याय आहेत ए झुरळ, बी कोळी, सी मधमाशी, डी फुलपाखरू. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.